प्रताप पाटील चिखलीकरांचं भान गेलेलं आहे. आणि मला असं वाटतं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचार परा परिवारावर स्वतः लोकसभेची निवडणूक मागच्या काळामध्ये निवडून आली. या देशाच्या सर्वोच्च पदावर प्रताप चिखलीकरांनी भारतीय जनता पार्टीचं चिन्ह घेऊन निवडणूक लढवली आणि भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या परिवारामध्ये एक शाखा आहे, लक्षात ठेवा. आणि काल ज्या पद्धतीनं अशोक चव्हाण साहेबांनी संघाच्या पथसंचलनावर फुलं उधळली, त्याच्याबद्दल त्यांनी अशा पद्धतीचं विधान करणं मला असं वाटतं की खाल्लेल्या अन्नाला खरं तर त्यांनी लाथ मारणं अशा पद्धतीचं आहे. प्रताप चिखलीकरांच्या अशा वृत्तीचा मी खरं तर निषेध करतो. आणि एक लबाड माणूस ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये होते त्या काळामध्ये अनेक वेळा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संचलनाला असेल, त्यांच्या कार्यक्रमाला असेल, त्यांच्याबद्दलची पोस्ट टाकणं असेल, असे कार्यक्रम करून सुद्धा मला वाटतं की अशोक चव्हाण साहेबांनी ज्या पद्धतीने फुलं उधळली, मला असं वाटतं की चिखलीकर तुम्ही खरं तर अशा पद्धतीचे शब्द तुम्ही वापरायला नको होते. आणि मला वाटतं की ही अशा पद्धतीची जी निर्लज्जपणाचा कळस आहे की ज्या भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर, ज्या संघ परिवाराच्या जीवावर तुम्ही लोकसभेच्या सर्वोच्च सभागृहामध्ये पोहोचलात, त्या संघाच्या बद्दल किंवा संघाच्या बद्दलची तुमची विचारसरणी किती कुबट वृत्तीची आहे, खरं तर याचा तरी भान आपण ठेवला पाहिजे. मी तुम्हाला या निमित्ताने एवढंच सांगेल, तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या विरोधामध्ये बोला बोलाल, एखाद्या माफ केलं जाईल, परंतु एखाद्या विचाराच्या बद्दल जर तुम्ही जर चुकीचे शब्द केलात, निश्चितच या पुढच्या काळामध्ये तुम्हाला भारतीय जनता पार्टीच्या नसेल तर परिवारामधल्या कार्यकर्त्याच्या विरोधामध्ये लढावं लागेल, याचं भान तुम्ही ठेवा.